लागेल का इथे गाडी? तिथं पुढे आहे बघा.
आणि इथे तुम्ही माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल सगळं आकाश असं खाली आल्यासारखं, अतिशय सुंदर वातावरण आहे. आणि स्वप्नील पण इकडून गाड्या येत आहेत, तर सेफ नाहीये, बिलकुल सेफ नाहीये त्याला असं खाली सोडणं. नमस्कार, मी प्रेमा तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही निघालेलो आहोत कोकणामध्ये. शर्विलची ही पहिलीच कोकण ट्रीप असणार आहे.
एवढं आमचं सामान आहे, एक बॅग, ही एक आणि ही. एवढी भारी आहे ना ही बॅग, म्हणजे मस्त. किती सामान बसलं याच्यामध्ये, सगळं खाऊचं सामान, शर्विलचे टिफिन, बॉटल्स सगळं बसलं.
आता आमचं सगळं आवरून झालंय, फक्त पप्पा यायचे बाकी राहिलेत. आणि आज आहे आमच्या ट्रिपचा पहिला दिवस. जास्त दिवस जाणारच नाही आहे, दोनच दिवस जाणार आहे. पण आता मी एकदम रेडी झाले. शर्विलला तर झोपेतूनच उचलून घेतलाय, काही सुद्धा नवीन वगैरे कपडे नाही घातले. आम्ही फक्त रेडी झालो. आता निघायची निघायची वेळ आली. मी पण असे प्रवासात एकदम कम्फर्टेबलच कपडे घातले, जेणेकरून त्रास नाही होणार. तिथे गेल्यानंतर मग पुन्हा देवाला जाताना मला चेंज करता येईल.
सकाळचे चा साडेपाच वाजलेत, चार वाजता मी उठले आणि साडेपाच वाजता याचं बघा काय चाललंय. झोपेतून उठलंय आणि आता गाणी लावलेत. शर्विल, कुठे निघालो आपण? पिलू पिलू,
त्याला असं झोपेतून उठवलंय, उठवलंय म्हणजे त्याला जाग आली आहे, कारण आता आम्हाला पण निघायचं. आता पप्पा पण येतील पाच मिनिटात आणि मी पण रेडी झाले, कारण आम्हाला प्रवास जो आहे तो अंदाजे दीडशे किलोमीटरपर्यंत असेल, पण थोडासा दीडशे किलोमीटर जरी असेल तरी थोडा वेळ लागणार आहे. तर बघूया आता पप्पा आल्यानंतर फटाफट निघायचं आहे. सगळं सामान वगैरे मी सगळं आणून ठेवलं आहे बाहेर, जेणेकरून पटकन इथून उचलून घेऊन स्वप्नील आहे ते गाडीत नेऊन ठेवतील. आणि हे आहेतच. शर्विल, शर्विल, हम्म. चला, एवढं सगळं सामान.
लॉक घातलं, आता जाऊ पण शकत नाहीये. चावी बाहेर पावसाचं पाणी पण साठलंय ना चिखलात, उजाडलं. पाच वाजता जायचं होतं आणि वाजलेत किती? पावणे सहा. निघेपर्यंत सहा
झालं की
ना साहित्य
साहित्य झालं.
झालं. हे दोन बॅग आहेत अजून माझ्या.
कुठे
ह्या काय आहेत? नाही नाही, हे बा- बाळाच्या पाण्याच्या बाटल्यात.
घरी वारलं, हा हार्ट अटॅक आला.
ये आपण निघालो.
हम्म.
आई पप्पा येणारच नव्हते, आई येणार होती.
नाही, कोण काही ना पण येणार
चला
मी ना आई आई कॅन्सल झाली ते परत कालावड्याला आहे ना, भैया आलाय ना गावाला,
होतो मला काय म्हणलं. हा.
चला निघूया.
मग ते कोण. चला
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया
मोरया मंगल मूर्ती,
मोरया.
मोरया.
कुठं आहे शर्विल? चला चला.
चला.
ये. तर अशा प्रकारे आम्ही गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेऊन आम्ही आमच्या कोकण ट्रिपला सुरुवात केलेली आहे. सर्वात जास्त मी आनंदित होते यासाठी, कारण मी खूप वर्षांनी निघालेले आहे त्या ठिकाणी.
मग काय म्हणतो,
तशी मी कोकणात गेलेले आहे यापूर्वीही, अलिबाग साईडला, रेवदंडा साईडला गेलेले आहे, पण आत्ता सध्या मी ज्या ठिकाणी निघालो आहे तिथे मी बऱ्याच वर्षानंतर चाललेले आहे, त्याच्यामुळे मी जास्त आनंदित होते.
मी तेच म्हंटल ना, साधी स्क्रीन बसवली.
आणि मला ही अशी ट्रिप करायचीच होती, कारण शर्विल लहान असताना माझी खूप इच्छा होती की त्याला घेऊन कुठेतरी जावं. म्हणजे जरी त्या आठवणी त्याच्यासाठी नसतील तरीही त्या माझ्यासाठी किंवा स्वप्नीलसाठी खूप छान आठवणी तयार होतील तिथे ट्रिपमध्ये. तर यासाठी मला त्याला घेऊन जायचं होतं. आणि आता आम्ही निघालेलो आहोत आंबा घाटामार्गे कोकणात निघालेलो आहोत. तर तुम्हाला आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला आंबा घाटाचं खूप सुंदर असं डोळ्यांचं पारणं फेडणारं दृश्य अनुभवायला भेटणार आहे. तर त्याचे काही ड्रोन शॉट्स आहेत ते मी या व्हिडिओमध्ये पुढे टाकलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तुम्हाला खूप जास्त आवडतील. तर मला खूप जास्त आनंद झालेला, कारण एवढा सुंदर निसर्ग, काय सांगू, ढग असे खाली उतरलेले होते, म्हणजे असं लिटरली मला स्वर्गात आल्याचा अनुभव, शांतता.
बघा इथे, तिथं पुढे आहे बघा.
आणि हे तुला तुम्हाला समोर दिसत असेल हे पांढरं शुभ्र जे दिसते ते पूर्ण ढग, आणि लक्षात येईल तुम्हाला की आम्ही खूप जास्त उंचावर आहोत. इथे आम्ही थोडा वेळ गाडी थांबवलेली होती आणि स्वप्नीलने तेव्हाच ड्रोन उडवलेला होता ड्रोन शॉट घेण्यासाठी. आणि तुम्हाला इथे दिसेल आम्ही हा म्हणजे हा नजारा पाहण्यासाठीच इथे काही वेळ थांबलेलो होतो. अतिशय सुंदर देखणं दृश्य पाहायला भेटलं. आणि हा घाट आहे तो कोल्हापूर आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यांना जोडण्याचं काम करतो. आपण ना आता आंबा घाटामध्ये आहोत. जस्ट आंबा घाट सुरू झालाय आणि इथे तुम्ही माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल सगळं आकाश असं खाली आल्यासारखं अतिशय सुंदर वातावरण आहे. आणि आणि इकडे बघा स्वप्नील आहेत, ते ड्रोन उडवत आहेत. तर त्यांनी ड्रोन उडवलाय कारण ड्रोन शॉट घ्यायचे आहेत, कारण एवढं सुंदर वातावरण आहे ना, मी खूप दिवसांनी असं अनुभवते, खूप दिवसांनी, खूप दिवसांनी नाही ॲक्च्युली वर्षांनी. आणि शर्विलची मस्ती सुरू झाली, त्याला आता खाली उतरायचं आहे. पण इथे बघा असा घाट पण इकडे आहे आणि इथे पण इकडून गाड्या येत आहेत. तर सेफ नाहीये, बिलकुल सेफ नाहीये त्याला असं खाली सोडणं.
तिकडं बघ.
किती सुंदर व्ह्यू आहे. आणि शर्विल बिलकुल खाली उतरत म्हणजे खाली उतरतोय, पण दंगा मस्ती खूप चालू आहे. तुम्ही आता जे ड्रोन शॉट बघत आहात तर हे स्वप्नील आहेत, त्यांनी स्वतः घेतलेले आहे ड्रोननी. आणि याच्यामध्ये तुम्हाला दिसतही असेल घाट हा किती लांबपर्यंत पसरलेला आहे. हे सर सह्याद्रीच्या ज्या रांगा आहेत खूप जास्त प्रमाणात पसरलेल्या आहेत, अतिशय सुंदर आहेत. आणि घाटातील रस्ते सग सगळं काही इथे कॅप्चर झालेलं आहे. आणि ढग खाली आलेलं होतं आणि स्वप्नील ट्रायही करत होते की ढगांमधून आपला ड्रोन जातोय का, पण तसं काही होत नव्हतं, कारण जर ढग असतील तर तिथे एरर येत होता, त्याच्यामुळे तो ड्रोन तिथून जाऊ शकत नव्हता. पण काही हरकत नाही, ढगांच्या वरून जिथे रिकामा स्पेस होता तिथून त्यांनी ड्रोन घेऊन गेलेले होते आणि बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये त्यांनी शूट केलेल्या होत्या. आणि अतिशय सुंदर हा रस्ता दिसतोय बघा, इथे दिसत असेल तुम्हाला घाटातून जाणाऱ्या गाड्या सुद्धा दिसतायत. आणि किती सुंदर आहे ना आपला सह्याद्री, म्हणजे काय बोलू, शब्दच नाही आहेत माझ्याकडे. एवढं सुंदर वातावरण आहे आपल्याकडे आणि आपण खूप लकी आहोत की एवढ्या सुंदर गोष्टी आपल्या आजूबाजूला आहेत. फक्त आपल्याकडे नजर नाही आणि आपल्याकडे वेळ नसतो की त्या गोष्टी बघाव्यात. ॲक्च्युली वेळ असतो पण आपण वेळ काढत नाही आणि माझंही तसंच झालेलं आहे. बरेच वर्ष मीही वेळ नाही काढला, पण त्याचं दुःख नेहमीच राहील. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.